सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर, आज कसे आले तुम्ही?
मी आज माझ्याकडचे गोळ्या औषधं संपलेले होते.
हो.
त्याला एक 15 महिना झालेला होता.
हो हो
परंतु मला पुन्हा एकदा ते गोळ्या औषध घ्यावेसे वाटले.
हो हो
मी कालच माझा 44वा वाढदिवस पूर्ण केला.
अरे वा.
आणि आज म्हणजे मी आहे एकदम ठणठणीत आहे. माझा याच्या अगोदरचा माझा डेली शेड्यूल्ड होता. माझा डेलीचं 10 किलोमीटरचं वॉकिंग होतं, परंतु काही कारणास्तव मी गाडीतून पडल्यामुळं माझ्या उजव्या गुडघ्याला दुखापत झाली होती. मी खूप ठिकाणी दाखवलं, मी MRI काढले, एक्सरे काढले, परंतु कुठल्याही प्रकारे कुठल्याही दवाखान्यात मला फरक पडला नाही. आणि माझा गुडघा असा फोल्ड होतच नव्हता.
हो हो
पण नंतर मला समजलं की याच्या अगोदर पण मी माझ्या आईची आणि माझ्या मिसेसची इथं ट्रीटमेंट केली होती, म्हणून त्या अनुषंगाने परत इथं आलो मी.
हो हो
मग आपणास दाखवलं, आपण चेक केलं, थेरपी घेतली आणि गोळ्या औषधाचा एक कोर्स दिला मला, एक महिन्याचा होता.
हो हो
15 दिवसानंतर मला त्या गोळ्यांचा पूर्ण फरक जाणवला. एक पोटातून लिक्विड होते आणि बाकीच्या गोळ्या होत्या जवळपास 4-5 प्रकारच्या.
हो हो
आणि त्याच्यानंतर 15 दिवसानंतर पूर्ण गुडघा माझा क्लिअर झाला. पुन्हा एकदा डबल औषध घेतलं आम्ही, पूर्ण बॉडी डिटॉक्स झाली, एकदम फ्रेश वॉटर राहिलं.
हो हो
44वा वाढदिवस, आज 45 रनिंग आहे. आजही मी 10 किलोमीटर वॉकिंग करतो रोज.
अभिनंदन सर. अरे वा, फार चांगलं, फार चांगलं.
हो. काहीच मग आज पुन्हा आलो की अजून वाटलं की परत एकदा ते औषध घ्यावे आणि परत परत एकदा हे करावं.
हो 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 बरोबर बरोबर बरोबर. तर आनंदी आहात उपचार?
एकदम एकदम. माझ्यामुळं आणि माझ्या घरचे पण आनंदी आहे, त्यांना सुद्धा फरक पडतो म्हणून आम्ही इथं घ्यायला येतो. त्या औषधाचा काहीही साईड इफेक्ट नाही, म्हणजे ते शरीरासाठी फायदेकारक आहे.
फायदेकारक आहे.
हो.
बरोबर बरोबर. सर, सर्वप्रथम आपलं नाव काय?
माझं नाव शैलेश महादेव धुरदेव. मी रेल्वे विभागामध्ये रेल्वे प्रोटेक्शन फोर्स म्हणजे RPF या पदावर मी हेड कॉन्स्टेबल या पदावर कार्यरत आहे.
हो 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 श्रीरामपूरमध्ये आहात.
श्रीरामपूर येथे. हो.
आणि प्रॉपर तसे श्रीरामपूरचे?
प्रॉपर श्रीरामपूरचा.
बरोबर बरोबर. तर ह्या पद्धतीने सरांना त्रास होत होता, सरांना आपण निसर्गोपचाराने उपचार केले आणि आज सर आनंदी आहेत, त्यांची फॅमिली आनंदी आहे का त्यांना बरं वाटतंय, चालतायत, फिरतायत, सगळ्या गोष्टी करतायत. तर परमेश्वर चरणी हीच प्रार्थना असेल तुमच्या 44व्या वाढदिवसानिमित्त पुढील आयुष्यही तुमचं निरोगी, आनंदाचं, समाधानाचं जावं हीच आमची इच्छा आणि खूप खूप धन्यवाद.
बस, धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.